नमस्कार, Shital kalsait या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. बालवाटिका इयत्ता पहिली व दुसरी यासाठी आपल्याला यावर्षी समग्र प्रगतिपत्रक विद्यार्थ्यांचं भरायचं आहे. त्यासाठी आपण प्रत्येक विकास क्षेत्र, त्यासाठी कोणत्या कृती उपक्रम घ्यायचे, मूल्यांकन रुब्रिकसाठी निर्झर पर्वत आणि आकाश स्तरासाठी ज्या क्षमता आहे आपल्या जाणीव जागृती, संवेदनशीलता आणि सर्जनशीलता यासाठीचे निकष आपण 1 ते 5.1 पर्यंतचे सर्व क्षेत्र आपण पाहिले. आपल्याला जी शिक्षक मार्गदर्शिका मिळालेली आहे त्यासाठी त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी पायाभूत टप्प्यासाठी आपल्याला काही उदाहरणं दिलेली आहेत. कारण काही शिक्षकांची मला कमेंट आली की मॅडम सगळ्याच मुलांना हे घ्यायचं, जर आपल्या वर्गातील पट 5-10च्या पुढं असेल, 15, 20, 30, 40 असेल तर आपल्याला 5 वर्गाच्या पटानुसार 5 ते 7 मुलांचे गट करायचे आणि त्या त्या गटाला एक एक कृती आपल्याला उपक्रम घ्यायचा आहे. आपण मागच्या भागात सगळे क्षेत्र आपण पाहिले. मी या ठिकाणी आपल्या या मार्गदर्शिकेमध्ये दिलेले आहेत त्यातलेच हे विकास क्षेत्र या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत. म्हणजे याचासुद्धा आपण आपल्या याच्यावरती म्हणजे याच्यापेक्षा थोड्या वेगळ्या कृती घेऊन आपण आपल्या वर्गस्तरावरती याचा उपयोग करू शकतो. पहिलं विकास क्षेत्र आहे आपलं शारीरिक विकास. अभ्यासक्रमाची ध्येय दिलेली आहे, आपल्याला कृती उपक्रम लिहायचा आहे. त्या त्या कृती कोणत्या घेतल्यात, कशा घेतल्यात, त्यासाठीचे प्रश्न, मूल्यांकन रुब्रिक हे आपल्याला लिहायचंच आहे. मुलगा कोणत्याही अध्ययन स्तरावरती तो असो क्षमतेच्या, त्याची प्रत्येक निकष आपल्याला करायचे आणि निकष लिहिल्यानंतर तो मुलगा समजा जाणीव जागृतीतील पर्वस्तरावर असेल तर पर्वस्तरावरती आपल्याला खूण करायची आहे. संवेदनशीलतेमध्ये तो जर निर्झर स्तरावर असेल तर निर्झर स्तरावरतीच आपल्याला बरोबरची खूण करायची. सर्जनशीलतेमध्ये जर तो विद्यार्थी आकाश स्तरावरती असेल तर आकाश स्तराच्या ज्या ज्या आपण निकष लिहिला आहे त्याच्यावरती खूण करायची. असं हे आपलं पहिलं विकास क्षेत्र. त्यानंतर आपली या ठिकाणी एक आकृती दिलेली प्रावीण्य स्तराची, निर्झर पर्वत आणि आकाश SAC याच्यातल्या ज्या स्तरावर तो विद्यार्थी असेल त्याच्यामध्ये आपल्याला टिक करायची. त्यानंतर आपल्या निरीक्षणात्मक नोंदी लिहायच्या आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांचं स्वयंमूल्यांकन, सहाध्यायी मूल्यांकन आणि पालकांचं. हे झाल्यानंतर दुसरं विकास क्षेत्र आहे आपलं सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास. हे पुस्तकातील मार्गदर्शिकेतील आहे, यात मी माझं काही सांगत नाही, याच्यात फक्त आपल्याला मार्गदर्शनपर दिलेलं आहे. आपण याचा उपयोग आपल्या वर्गस्तरावरती थोड्या वेगळ्या पद्धतीने, थोडी वेगळी कृती घेऊन करू शकतो.
तिसरं विकास क्षेत्र आहे बोधात्मक विकास. पहिल्या भागात मी माझ्या स्वतः माझ्या वर्गस्तरावरती मी ज्या स्वतः विद्यार्थ्यांच्या कृती उपक्रम घेतल्यात माझ्या वैयक्तिक स्तरावरच्या, त्यावरती मी व्हिडिओ अपलोड केला होता. यामध्ये मी फक्त आपल्या मार्गदर्शिकेमधलेच आहेत आपले 5 स्तर दिलेले 5.1 पर्यंत, त्याचा हा थोडक्यात माहिती असावी आपल्याला, मार्गदर्शक आपल्याला ह्याच्यासुद्धा आपल्याला उपयोग होऊ शकतो की कशा पद्धतीने आपण आपल्या वर्गस्तरावरती कृती उपक्रम घ्यायचे आहेत. आणि ती कृती घेतल्यानंतर मुलांकडून स्वतःला मूल्यांकन सांगायचे, खूण करायला सांगायची. 3 प्रश्न आहेत तिथे दिलेले. मला हे काम करायला आवडले, मला हे काम सोपे वाटले आणि हे काम करताना मला मदत लागते. हे 3 याच्यामध्ये विद्यार्थ्याला मित्राला खून करायला सांगायची. तर आपलं सौंदर्य दृष्टी आणि सांस्कृतिक विकास. ध्येय दिलेले आपल्याला, क्षमता कोणती घेतली, कृती. यावर्षी आपल्याला फक्त बालवाटिका अंगणवाडी जी आहे त्यांना आणि आत्ता पहिलीसाठी पायाभूत स्तर जो आहे आपला पहिलीसाठी आपल्याला ह्यावर्षी हे समग्र प्रगतीपत्रक भरायचं आहे. पुढच्या वर्षी मात्र आपल्याला पहिली दुसरीसाठी म्हणजे आपल्याला येणार आहेत, त्यावेळेस आपल्याला ते, पण ह्या वर्षी मात्र आपल्याला फक्त पहिलीसाठीच हे भरायचे आहेत. त्यानंतर आपलं शेवटचं विकास क्षेत्र या ठिकाणी सकारात्मक अध्ययन सवयी, ध्येये, त्यानंतर क्षमता दिलेली या ठिकाणी, शिक्षक मार्गदर्शिका दिलेली जी आहे आपल्याला समग्र प्रगतीपत्रक आपण कसं भरायचं त्यामध्ये या ठिकाणी आपल्याला 5.1 पर्यंतच्या ज्या क्षमता आहेत, सॉरी विकास क्षेत्र आहेत आणि त्याच्यातील ज्या क्षमता आहेत त्याविषयीचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला केलं आहे. त्याविषयी आपण आज थोडक्यात माहिती पाहिली. धन्यवाद.